नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो तर मित्रांनो सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे एकवीस हजार तीनशे तेहतीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून चॅनलला नवीन असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तर एकवीस हजार तीनशे तेहतीस क्विंटलची आवक असून कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज शंभर रुपये क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये अकराशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये बावीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.